MAHA TET परीक्षेमध्ये विभाजक यावरती एक तरी प्रश्न हमखास विचारला जातो. आपल्याला प्रश्न विचारला आहे तीनशे साठचे एकूण विभाजक किती. त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, मूळ अवयव पद्धतीने तीनशे साठचे विभाजक काढून घ्यायचे आहेत. दोनने आपण भाग दिला, बेक बे ब्याठी सोळा, पुन्हा एक शून्य, पुन्हा या ठिकाणी दोनने भाग दिला, बेन्न बे अठरा, एक शून्य द्या, पुन्हा दोनने भाग जाईल, पंचेचाळीस येतील इथे, पुन्हा तीनने भाग दिला, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, पुन्हा तीनने भाग देऊयात, तीन पाच पंधरा आणि पाच एक पाच. दोन दोनचे किती गट मिळाले तर दोनचे आपल्याला तीन गट मिळाले, त्यामुळे तीन घातल्या. त्याचबरोबर तीन तीनचे किती मिळाले दोन, पाचचे किती मिळाले एक मिळाला. घातमध्ये एक एक आपल्याला मिळवायचं आहे. आता जे घात आलेला आहे त्यांची बेरीज किती, तीन आणि एक चार, दोन आणि एक तीन, एक अधिक एक दोन, यांचा गुणाकार करा फक्त, चार त्रिक बारा, बारा दोन्ही चोवीस. तर तीनशे साठचे एकूण विभाजक किती आहेत, चोवीस आहेत. काही सेकंदात आपण या प्रश्नाचं